नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्णता कोचिंग क्लासमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण लॉंग ओ वर्ड्स पाहिले होते, तर या व्हिडिओमध्ये आपण लॉंग you words पाहणार आहोत मित्रांनो. तर पहा, लक्ष द्या बोर्डकडे. U, U dash U, E, U, E W हे जे वर्ड्स आहेत, ठीक आहे, जेव्हा शब्दामध्ये येतात, हे लेटर्स जेव्हा शब्दामध्ये येतात त्यावेळेस आपल्याला यूचा वापर करायचा आहे, यूला जोडायचा आहे. तर पहा मित्रांनो, पहिला कॉलम यूचा, यूचा अंडरलाईन करून घ्यायचा यूला. एमला काय घ्यायचं मित्रांनो, अर्ध म घ्यायचं. का? कारण यूचा उच्चार इथं काय व्हायलाय, कॉन्सनंट टाईप व्हायलाय, कारण की यूला आपल्याला इथं जोडायचं आहे. ठीक आहे, म्यू. मग एस ला ज, जसं गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, एस ला जास्त करून एस ला स घ्यायचं असतं आणि ज सुद्धा येते. ठीक आहे, मग याला काय घेतलं, एस ला ज, आय ला पहिली वेलांटी, सी ला क, M U S I C music. Next आहे यू, सुरुवातीला आल्यामुळे मित्रांनो यू घ्यायचा है ना, यू ला यू, एन ला न. आणि I dash चा रूल जे होता आयच्या ट्रिक्स मध्ये तुम्हाला सांगितलंय, एक काना ई लावायचा आणि टी ला ट घ्यायचं, लास्ट ई सोडलं, U N I T E unite. Next आहे column U dash E. U dash E म्हणजे यू आणि ई मध्ये एक लेटर येतो. तर बघा इथं ई आहे, तर सी. आता बघा यू सुरुवातीला आलं, यू ला यू घेतलं, ठीक आहे, एस ला ज घेतलं, लास्ट ई सोडलं, U S C use. Next आहे सी ला क, यू ला पहिला यू लावायचा आणि बी ला काय करायचं, ब, लास्ट ई सोडून दिलं, सी यू बी क्यूब असा ॲक्युरेट उच्चार होतो. U E, U E part underline करून घेतला. ए आर ला आर घ्यायचं मित्रांनो, हे र कसं आहे, अर्ध र आहे, ठीक आहे, का समोर आहे कॉन्सनंट, त्यामुळे अर्ध र कसं आहे ना असं येणार. आणि हे जी ला ग घ्यायचं आणि यू ई आहे ना, यू ई नंतर आल्यामुळं यूज लावायचं आपल्याला. ठीक आहे, आता हे जोडायचा पार्ट नाही, यू ला असं घ्यायचं, काय ते A R G U argue असा होतो उच्चार. आर ला र, ई ला एक मात्र, एस ला स, ठीक आहे, समोर कॉन्सनंट आहे, सी ला क, यू ला यू जोडायचं. ठीक आहे, R S C U rescue. Next column मध्ये ई you underline केलं. आता बघा ई यू सुरुवातीला आला, यू घ्यायचं, आर ला र, ओ ला एक एक मात्रा, पी ला प, लास्ट ई सोडलं, U R E U R O P Europe. Next आहे एफ ला फ, यू जोडायचं इथं, डी ला ड, F E U D feud. Next column आहे ई डब्ल्यू, एफ ला फ, ई डब्ल्यू ला U, few, F E W few, H ला ह, ई डब्ल्यू ला U, H E U H E W U असा ॲक्युरेट उच्चारतो. हे आपण पाहिले यू, यू चा वापर, ठीक आहे, होणार आहे. तर आता बघा काही लेटर बघा इथं सेम आहेत, U U U dash U dash E E, ठीक आहे, ई डब्ल्यू ई डब्ल्यू, तरी सुद्धा काय उच्चारामध्ये थोडासा डिफरन्स आहे. हे जे लेटर्स आहे यांचा उच्चार काय होतो, लॉंग you होतो. ठीक आहे, हे बी लॉंग यूच आहे. लॉंग you चे आपण दोन टाईप पाहिलो, ठीक आहे, टाईप वन आहे आणि हे टाईप काय आहे, टू आहे, ते ध्यानात ठेवा तुम्ही. त्यांचा उच्चार उ खालच्याचा आणि दुसरा उकार होतो. तर आर ला र घ्यायचं मित्रांनो, यू ला दुसरा उकार, यू नंतर आला ना, नंतर आल्यामुळे आपण काय करतो, कानामात्रा जन्मासो उकार, बी ला ब, वाय ला दुसरी वेलांटी, R U B Y ruby. Next आहे टी आर ला ट्र, यू ला दुसरा उकार, टी एच ला थ, T R U T H truth. Next column मध्ये पहा यू डॅश च्या अंडरलाईन करून घेतला पार्ट, आर ला र, यू ला दुसरा उकार, एल ला ल, लास्ट सोडून दिला, R U L E rule. Next आहे जे ला ज, यू ला दुसरा उकार, एन ला न, लास्ट सोडलं, J U N E June. Next column मध्ये यू टी आर ला ट्र, यू ला दुसरा उकार, T R U true, I ला ई, इथे डबल एस ला काय होतं मित्रांनो? श होतो उच्चार. ठीक आहे, हे ध्यान ठेवा, हे अपवाद आहे थोडा. आणि यू ला दुसरा उकार, I double S U E issue. Next column आहे ई डब्ल्यू चा, अंडरलाईन केला. ठीक आहे, हे ई डब्ल्यू आहे. ठीक आहे मित्रांनो, अंडरलाईन करून घ्यायचा. आणि हे बघा, जी आर ला काय येणार आहे? जी आर ला ग्र येणार आहे मित्रांनो, हे आर आहे. आणि ई डब्ल्यू ला दुसरा उकार, G R E W ग्रू. Next आहे सी आर ला क्र, ई डब्ल्यू ला दुसरा उकार, C R E W crew. Next column मध्ये डबल ओ अंडरलाईन केला, एफ ला फ, डबल ओ ला दुसरा उकार, डी ला ड, F double O D food. Next आहे एम ला म, डबल ओ ला दुसरा उकार, डी ला ड, M double O D mood. Last column आहे ओ यू, एस ला स, ओ यू ला दुसरा उकार, पी ला प, S O U P soup. G R ला ग्र, ओ यू ला दुसरा उकार, पी ला प, G R O U P group. अशा पद्धतीने उच्चार झालेले आहेत मित्रांनो. यू पर्यंत झाले लॉंग you. ठीक आहे, आपली एक सिरीज ही थोडीशी संपली आहे. अजून काही आहेत ट्रिक्स तुम्हाला मी देणार आहे पुढच्या व्हिडिओत. राहिलेले जे आहेत वर्ड्स तुमच्यासाठी सोडलेले आहेत मी, कॉमेंट्समध्ये त्यांचा उच्चार पाठवा. तुम्हाला काही दुसऱ्या ट्रिक्स पाहिजे असतील ते मला कॉमेंट्समध्ये प्रश्न विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा, कॉमेंट्समध्ये आन्सर पाठवा आणि काही शिकवायचं असेल तर कॉमेंट्समध्ये मला विचारू शकता सर्वां. आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन असते प्रेस करून ऑल दाबा. धन्यवाद.